स्वागत आहे मित्रांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो आपल्याला जरा रावेरला जायला मंडप टाकेले, कारण की कसं आहे मित्रांनो, काम करत असताना गाव बी दाखवून द्या, आपलं गाव कसं काय दिसते मोरगाव. तर मित्रांनो, मोरगावले केला टाटा, आपण आले रावेरले. हे पहा मित्रांनो, हे रावेरले आपण मंडप गिंडप टाकला, टेज गीज तयार करून घेतली. दत्तूदाले भेटून गेला. म्हटलं दत्तूदा, म्हटलं चाल भो, आता तुझ्या लेकाच्या लग्नामध्ये आलता, म्हटलं भो तुले भेटून घेतो. मग दत्तूदाला भेटलं मित्रांनो, हे टेज गीज आम्ही गावामध्ये लावलती. हे गावातल्या टेजला केला टाटा. मित्रांनो, आपण नुसते हे मारले याच्यामध्ये लड्डू लड्डू, एक एक लड्डू इकडल्या साईडले, एक लड्डू इकडल्या साईडले, असे टाईट काम करून घेतलं. हे आपला जाबाद मित्र आपल्याला भेटायला आलता. म्हटलं मित्र तू असं सहकार्य राहू द्या. हे मित्रांनो, आपण रावेरले हे काम लावलं, हे पाहून घ्या, एक नंबर काम चालला. हे पाहून घ्या मित्रांनो, लाइटिंग गिटिंग लावून सन ह्या आपला नरेंद्राचा लेक गिक आपल्याला भेटून गेला. म्हटलं भाऊ तू हे काम असंच चालू ठेव जरा. त्या भाऊले केला टाटा, गणपती बाप्पाले केला नमस्कार. मित्रांनो, मंडपात घुसले आपण. हे आता हे नाईटचं लग्न होतं, म्हटलं चाल भाऊ आपलं नाईटचं लग्नाची एकदा सोय पाहून घ्या आपली. आडीमध्ये घुसले आपण. हे पहा मित्रांनो, गलीचे गिलीचे चट्या चुट्या अथरून सन काम चालू करून दिलं. हे कसे आजूबाजूनं पडदे मारले म्हणजे फोकसवाल्याला सांगून दिलं म्हणजे ताण नाही राहत मित्रांनो. लाईट बंद पडली, आपस फोकसवाला पाहतो. मित्रांनो, हे टेज गीज आपण लाजवाब तयार करून घेतली. आपलं काम आहे मित्रांनो, तर काम आहे सर्वेले, कामाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. काम करा तर सहकार्य भेटते मित्रांनो. त्यापर्यंत आज.